नमस्कार मंडळी, आगरी कोळी मेजवानीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी बनवलेले आहे बुंदीचे लाडू. करायला सोपे आहेत आणि त्यासाठी आपल्याला हवी असते छान बुंदी. बुंदी पाडण्यासाठी एक स्पेशल झारा असतो. तो झारा नसताना आपण छान गोल गरगरीत बुंदी कशी बनवायची हे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बुंदीचा आवाज ऐकताच आहात, खूप छान बुंदी तयार झालेली आहे. मोजमापासह सर्व प्रमाण दिलेलं आहे. परफेक्ट तुमचे एक किलोचे लाडू तयार होतील. मी इथे बेसन घेतलेलं आहे तीन कप. हा दोनशे एम एलचा कप आहे. यानेच जर तुम्ही सर्व मोजून घेतलं सामान तर तुमचं परफेक्ट एक किलोचे लाडू बनतील. वजनी प्रमाण बघायला गेलात तर बेसन आहे तीनशे ग्रॅम. आता ह्यामध्ये आपल्याला दीड कप पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं घालत जायचं आहे. प्रत्येक बेसनची क्वालिटी वेगवेगळी असते. आता हे मी घरी दळलेलं बेसन आहे. आता ह्यामध्ये मला दीड ते पावणे दोन कप इतकं पाणी लागलेलं आहे, पण मी सध्या दीड कपच वापरलेलं आहे. एकदमच पाणी टाकायला जाऊ नका, नाहीतर बॅटर तुमचं पातळ होईल आणि बुंदी गोल न बनता लांब अशी बनेल. आता आपण व्यवस्थित हे बॅटर मिक्स केलेलं आहे. आता हे बॅटर आपण एका चाळणीतून गाळून घेऊया, म्हणजे यामध्ये जर कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहिल्या असतील तर त्या निघून जातील आणि आपला स्मूथ बॅटर तयार होईल. म्हणजे जेव्हा आपण बुंदी तयार करू तेव्हा आपल्याला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. आता तुम्ही पीठ बघाल तर छान मस्त तयार झालेलं आहे. वरती मी चमच्यावर पकडून सोडते तर अशी छान एकसारखी धार पडत आहे. पीठ तयार आहे. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता बघा, साचा आहे ना, याच्यासाठी वेगळा असतो बुंदीसाठी. झारा असतात, एक नंबर, दोन नंबर, शून्य नंबर असे प्रकारचे झारे असतात. आणि मोठ्या प्रमाणात तुम्हाला जर लाडू बनवायचे असतील तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आता ही छोटीशी खिसणी आहे ना, ही सगळ्यांच्याच घरी असते, हिचा आपण वापर करायचा आहे. आता बुंदी पाडायच्या आधी ना आपण पहिला चेक करायचं आहे की आपलं पीठ कसं तयार झालेलं आहे. आता आपण काय करायचं, हे एकदा इथेच आपण चेक करून घेऊया. या चाळणीमध्ये पीठ टाकायचं आणि बुंदी व्यवस्थित पडते का हे पाहायचं. तर पहा, एकदम हळूहळू बुंदी पडत आहे आणि हे थोडं बॅटर मला घट्ट वाटत आहे, म्हणून मी ह्यामध्ये आणखी एक चमचा फक्त पाणी घातलेलं आहे. एक चमचा पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता आपलं हे पीठ तयार आहे. तयार बुंदी ठेवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे चाळण आणि आता जी खिसणी आहे ना त्यामध्ये आपल्याला एक ते दोन पळी पीठ टाकायचं आहे आणि मग आपली बुंदी पाडून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने टॅप करायचं आहे, जास्त जोराने टॅप करायला जायचं नाही. आणि जेवढं आपलं तेल आहे ना त्यानुसार बुंदी टाकायला जा. मी इथे थोडी जास्त बुंदी करायला गेले, त्याच्यामुळे काय झालं, एकमेकांना त्या बुंद्या चिकटल्या.
बुंदी तळताना आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला सगळी बुंदी तळून घ्यायची आहे. बुंदी करताना प्रत्येक वेळी बुंदीचा जो झारा असतो ना तो तुटला जातो, त्यामुळे आपण ही जी खिसणी घेतलेली आहे तीसुद्धा आपल्याला प्रत्येक वेळी धुवून पुसून कोरडी करून घ्यायची आहे आणि नंतर पुन्हा बुंदी करायला सुरुवात करायची आहे. दुसऱ्या वेळेला मी फक्त एकच पळी पीठ घेतलं आणि त्या पिठाची बुंदी पाडून घेतली. यावेळी मात्र कमी बुंदी असल्यामुळे ती एकमेकांना चिकटली नाही आणि व्यवस्थित छान गोल तयार झाली. आता सर्व बुंदी पाडून झालेली आहे. तुम्ही आवाजावरूनच कळत असेल बुंदी किती छान तयार झालेली आहे. आता मी इथे साखरेचा पाक तयार करायला घेत आहे, तर त्यासाठी मी वापरलेले आहे अडीच कप साखर आणि दीड कप पाणी. आता हे सगळं मोजमाप मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथे तुम्ही जाऊन चेक करा. मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि साखर वितळू द्यायची आहे. एकदा की साखर विरघळली की मग गॅस आपल्याला मोठा करायचा आणि पाच मिनटं हा पाक उकळू द्यायचा आहे. आता तुम्ही पाहाल तर बघा छोटीशी अगदी तार तयार व्हायला जाते पण तुटत आहे, म्हणजे पूर्ण परफेक्ट एक तार तयार होत नाही असा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तारी पाक तयार करायचा नाही, फक्त चिकट असा आपल्या हाताला लागेल इथपर्यंत पाक तयार करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये थोडासा मी पिवळा कलर टाकलेला आहे, वेलची पूड टाकलेली आहे आणि जी आपली तयार बुंदी आहे ती सर्व ह्यामध्ये टाकलेली आहे. थोडेसे मी मगज बी टाकत आहे, तुम्ही इथे काजू बदाम तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकू शकता. आता आपल्याला गॅस थोडा मीडियम करायचा आहे आणि आपल्याला बघा तुम्ही साईडला पाहाल मी तुम्हाला दाखवते, तर थोडासा पाक आहे बघा हा दिसत आहे. हा आपल्याला पाक दिसला नाही पाहिजे. पाच मिनटं आपल्याला कंटिन्यू अशी ही बुंदी आहे ना पाकामध्ये शिजवून घ्यायची आहे. आता थोड्या वेळानंतर का होईल, आपला पाक आहे ना तो पूर्णपणे बुंदी खेचून घेईल. आता तुम्ही पहा आता पाक एकदम फार कमी दिसत आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिटाकरिता, म्हणजे जे जो काही थोडाफार पाक राहिलेला आहे ना ती बुंदी खेचून घेईल. आता दहा पंधरा मिनटं आपण झाकून ठेवूया आणि त्याच्यानंतर आपण लाडू वळायला सुरुवात करूया. आता पंधरा मिनटं मी असंच झाकून ठेवलं होतं. आता हे जे आपण मिश्रण आहे एका ताटामध्ये काढायचं. अजूनही हे खूप गरम आहे. ताटामध्ये काढायचं, थोडं हलकं थंड झालं की मग आपण याचे लाडू वळायला सुरुवात करायची. पण हलकं थोडं गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. लाडू वळताना हलकासा दाब देऊन वळून घ्यायचे आहेत, एकदमही जास्त दाब नाही द्यायचा, नाहीतर सगळं त्याचा साखरेचा पाक निघून जाईल. बघा माझे हलके हात साखरेच्या पाकाने ओले झालेले आहेत. आता आपण सगळेच लाडू वळून घेऊया. आता लाडू सगळे वळून झालेले आहेत, पण लाडू अजून हलकेसे गरम आहेत, तर ह्यांना आपल्याला फॅन खाली एक तास छान थंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे लाडू छान सुकले जातील.
थंड झाल्यावर पाहाल तर लाडू एकदम मस्त कोरडा झालेला आहे, अजिबात साखरेचा पाक हाताला लागत नाही. आता हे लाडू तुम्ही तीन ते चार दिवस बाहेर ठेवू शकता आणि फ्रीजमध्ये ठेवाल तर आठ ते दहा दिवस हे छान टिकतील. चला तर मग कशी व्हिडिओ वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.